चला या सकाळ सकाळी बसले आता आम्ही कोथिंबीर निवडत. परवा भाजीपाला आणला आणि आता जरा पावसाळ्यात ओला आहे तर आतून खराब व्हायला लागले. म्हटलं आज सकाळ सकाळीच निवडूया आणि मग बाकीच्या कामाला लागायचे. तर वाजले दुपारच्या तीन आणि अतुल ज्याचं काय चाललंय मला माहीत नाही आणि मला सांगितलंच नाही. मी आतमध्ये होते, म्हणजे झोपली नव्हती मी, अशीच बसली होती बिग बॉस बघत. तर यांचं काहीतरी चाललंय इथं कारभार. इथं ठेवलंय दूध आणि अतुलने आता सियाला घेऊन आला ना, आता येताना पनीर आणले, मिल्क पावडर आणले. मग काय बनव मला तर काय अंदाज नाही आणि मी आता त्यांना विचारलं की काय बनवलं, पण मला सांगत नाही, सरप्राईज आहे. तर बघूया त्यांचं काय सरप्राईज आहे. आणि मी सियासाठी मिल्क पावडर म्हणजे त्यांना घरी केक बनवण्यासाठी मिल्क पावडर पण आणायला सांगितले होते. ते म्हटलं आम्ही थोडे अर्धी वापरतो, ते कशासाठी काय करणार काय माहिती, आणि अर्धी ठेवतो केकसाठी. तर आता यांचं चाललंय. सिया पण आत्ताच आली, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. विहान झोपले आणि मम्मी पप्पा गेले शेतात.
हे कडक केलं चालू कढईत करायचं ह्या कढईत
काय आहे पण हे काय मला कर कडे थांब, मी घासून देते तुला. हा मुळा नाही, पनीर खिसायला लागलाय आणि हे मिल्क पावडर आता काय बनवते. शेफला पण टक्कर देईल कधी कधी असं.
ट्राय करत राहायचं, नवीन नवीन गोष्टी शिकत राहायच्या, ज्यात आवड आहे त्यात करत राहायचं काय तर. असं मला एक आवड काय माहिती आहे काय, काय सांगतो तुम्हाला, म्हणजे खायची पण आणि स्वतःच्या हातचं खाऊ घालायची पण आवड आहे, म्हणजे सगळ्यांना आपल्या.
काय फोडी.
म्हणजे
मी किचनमध्ये आल्यानंतर मला असं वाटलं, एक तर मला लक्षातच नाही की मी सकाळी आम्ही हे मुळा खिसलाय. आधी आला आला मला वास आला, ते कसतरी वास झाला त्याचा स्मेल. म्हटलं काही कपडे ओले आहेत की काय राहिल्यामुळे वास येतोय का काय. परत नंतर थोडासा गॅससारखा वास आला, म्हणजे असं कन्फ्युजिंग. म्हटलं तुला कशाचा वास यायला लागलाय. मग म्हटलं मग लक्षात आलं की ते मुळा खेचला त्याचा वास यायला लागला. आणि मुळ्याची भाजी तर टेस्टी लागते पण वास नको वाटते मुळाचा, कारण मी मुळा असं म्हणजे मी मुळा असो काही असो असं काही खात नाही ना, तर त्याचा स्मेल पण मला.
कसं झालंय सांगा कमेंटमध्ये, म्हणजे कसं दिसते सांगा. टेस्ट तर तुम्हाला असं ऑनलाईन कळणार नाही, पण तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकताय. सोपी आहे, एकदम इझी आहे आणि झटपट बनणार आहे. तर नक्की बनवून बघा आणि खाऊन बघा कशी वाटते. मी पण फर्स्ट टाइम ट्राय केलं, आम्ही पण तुम्हाला थोड्या वेळानंतर सेट झाल्यानंतर ना खाऊन सांगतो कसं झालं.
<laughs> विहानला वाटते काही टॉयज आहे का काय. अरे वा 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 वा, तिकडे कुठे बेड खाली सी इकडा.
प्लास्टिक बॉईल करून ठेवलं
तर बघा मॉप आणलेलं आहे, ऑर्डर केले ऑनलाईन आणि क्वालिटी एकदम बेस्ट आहे. छान आहे म्हणणार नाही मी, बेस्ट आहे म्हणेल, कारण एकदम प्लास्टिक एकदम रफ अँड टफ आहे आणि जरा पण बेंड नाही होत, जरा पण दबत नाही, एकदम नंबर वन प्लास्टिक आहे.
नरम आहे.
आणि कलर तर एक नंबर मस्त आहे कलर.
मस्त आहे कलर.
आणि मटेरियल सांगते
मटेरियल मजबूत आहे.
सांगितलं ना मी, छान आहे म्हणणार नाही, बेस्ट आहे म्हणले, क्वालिटी बेस्ट आहे, एकदम मस्त क्वालिटी, बेस्ट क्वालिटी आहे.
आता हे बेस्ट क्वालिटी आणि किंमत सांगा.
टॉप आहे किती किंमत किती रे?
अजून एक हजार नव्याण्णव.
म्हणून चार का ग?
चांगलं आहे मग एक हजारला. मी आज चाललेली थांबली, म्हणलं डाळ लावूया, कारण भिजायला वेळ लागतोय, भिजत घाल.
हा, भिजू घाल, सोयाबीन परतून.
तर आज सकाळी भाजी हे मुळा खेचलाय ना, तर त्याचीच भाजी करणार आहे आज.
हा, मटकीची आमटी आहे भातासंग खायला, त्यापेक्षा ती भाजी पण
हां, आणि त्यासाठी चण्याची डाळ मी भिजत घालणार आहे आणि चण्याची डाळ घालून आपण बनवणार आहे.
आणि हे काय होतं, काय मग फरशी आता वल्ले आहे ना पाऊस, तर वा वाढलंच राहायचं, पंखा लय उशीर चालू झाला.
आता मम्मी मुळ्याची भाजी करते आणि मम्मीच्या हातची खूप चांगलं लागते म्हणून तिलाच करायला सांगितली. बघा खूपशा कमेंट्स येतात की तुम्ही रेसिपी पण दाखवत जा. Thank you so much, तुम्ही एवढ्या त्या प्रेमाने कमेंट करता की रेसिपी पण दाखवत चला. कधी कधी गडबडीत नाही जमत, पण मी आता ट्राय करणार आहे की जे जे मी बनवेल ते मी शूट करेल. भले ते प्रोफेशनली नाही मला शूट करता आलं तरी आपल्या ब्लॉगमध्ये त्याची मी रेसिपी सांगणार आणि दाखवणार. आता मी तुम्हाला मुळ्याच्या भाजीची रेसिपी सांगते. आधी मुळा आहे बघा, हा मुळा आहे, भात वाटतोय पण भात नाही, मुळाच आहे. त्याला स्वच्छ धुतला, खिसला, म्हणजे जे खराब साईड,
स्वच्छ धुवून किसून घेतलं आणि साल न काढता किसलाय
हा साल म्हणजे एवढी पूर्ण नाही काढली, फक्त जे आपलं समजा डाग वगैरे असतील तर ते तेवढं काढून काढून बाकी सगळं हाय असं खिसून घेतला, स्वच्छ धुतला आधी खिसला आणि खिसल्यानंतर त्याच्यामध्ये खूप पाणी असतं बघा, मग ते पिळून पिळून साईडला ठेवले आणि इतकं पण नाही पिळलं की मग भाजी केल्यानंतर पूर्णच कोरडं पडते.
फक्त जे त्याचा डाग आणि त्याचं सत्व पण पाण्यात निघून जाईल ना, ते नको.
हां, मग त्याचं सत्व पण पाण्यामध्ये निघून जाते. मग आम्ही काय केलं, थोडं थोडंसं एक्स्ट्राचं जास्त पाणी होतं ते काढले आणि असं फ्रीजमध्ये सकाळी केलं ना, त्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवलं होतं.
आणि
आणि सांगते तुम्हाला मुळ्याचं भाजी आता बघा, आता खिसून घेतलाय आणि काय केले त्यामध्ये हरभऱ्याची डाळ घालणार आहे, चण्याची डाळ. मग त्या भिजून पण आपण घालू शकतो, पण भिजल्यानंतर कसं जास्तच कच्ची राहते, तर शिजायला पण वेळ लागतो, कारण आपल्याला पूर्ण शिजल्याशिवाय आपण गॅस बंद करू शकत नाही. मग त्यामध्ये भाजीतलं पण पूर्ण आटून जातं त्यातलं पाणी. त्यापेक्षा कसं भिज थोडेसे शिजवून केले की गॅसही कमी जळतो आणि लवकर आपली भाजी पण होते. हे बघा गॅस चालू केला होता आधी, पण माझं जरा बोलणं चालू होतं आणि त्यामुळे ते मसाला जळू नये म्हणून मम्मीने गॅस बंद केलाय. तेल टाकले, तेलामध्ये खरडा आमचा रेडी होता ऑलरेडी, मम्मीने परवा केला होता. जर समजा खरडा नसेल तर आपण काय करायचं, खरड्यासाठी आपली जी जी प्रोसेस आहे ना वाटून घेतलं तरी चालते. मिरची, कोथिंबीर, जिरं, लसूण पण समजा आपल्याला लाल तिखटमध्ये करायचं असेल तर खरड्याच्या ऐवजी म्हणजे मिरचीच्या ऐवजी आपण लाल तिखट पण वापरू शकतोय. पण म्हणजे आम्हाला जसं खरड्यामधली जास्त आवडते म्हणजे येल्लो भाजी, त्यामुळे आता तशी केली. मग तेल टाकलं, तेलामध्ये खरडा टाकला, त्यानंतर त्यामध्ये हळद टाकली, नमक टाकलं आणि आता हा खिसलेला मुळा आपण त्यात टाकतोय. त्यामुळं जास्त काही ह्याचं अवघड नाही आहे प्रोसेस, एकदम सोपी भाजी आहे आणि लगेच होते. आणि इकडे जी डाळ वेळाने टाकायची म्हणजे आधी हे सगळा मसाला एक एकजीव करायचा, मग वरून डाळ टाकली आणि जरा हलवलं की एक दोन वाफेमध्ये लगेच मुळा शिजून जाते, जास्त वेळ लागत नाही. तर मुळा आपल्या किडनीसाठी चांगला पण असतो, किडनी स्वच्छ करतो मुळा. आणि त्यामुळे ज्याला मुळा असा खायला आवडत नसेल, फॉर एक्झाम्पल मी, मला मुळा असा खायला आवडत नाही, पण अशी भाजी खाल्ल्यानंतर सुद्धा आपल्याला त्याचं सत्व मिळू शकते, त्यामुळे हा एक बेस्ट ऑप्शन आहे. आणि आणि तुम्हाला सांगते म्हणजे मी असा कच्चा मुळा खात नाही, मला आवडत नाही आणि त्याच्या स्मेलमुळे आवडत नाही खरं तर, पण भाजीमध्ये अजिबात स्मेल येत नाही, एकदम नॉर्मल आपली भाजी असते तसंच लागते, खूप जणांना माहीत असेल. आणि काय होतं की मुलं खात नसतील समजा मुळा, असंही खात नसतील, भाजीही खात नसतील, तर आपण मुळाचे पराठे पण करू शकतो. सकाळीच मी सियाला मुळाचा पराठा मुळ्याचा पराठा दिलेला आहे, मुली का पराठा म्हणतात हिंदीमध्ये. तर सकाळी मी काय केलं, काय देऊ काय देऊ सुचत नव्हतं, भाज्या मस्त होत्या पण आत्ता लगेच काय करू ते सुचत नव्हतं आणि उशीर झाला होता मला उठायला. मुळ्याचे दोन तीन पराठे तिला करून दे तिच्यापुरते. मग तेवढंच मी सकाळी काय केलं, अर्धा मुळा घेतला, तो स्वच्छ धुवून खिसला आणि आपलं जे खरडा, नमक, हळद, ओवा, जिरं हे सगळं टाकून हे सगळं टाकून मी काय केलं, पीठ मळलं छान. काय केलं, सियाला चा नाही पाच झाले, मग सियाला चार दिले आणि एक विहानसाठी ठेवला. तर हे बघा आता डाळ टाकलेली आहे, डाळ शिजले का गं बघितले?
डाळ शिजले त्यामुळेच मी केलं.
चला तर आजचा vlog आपण इथेच एंड करूया. खरं तर आजच्या व्लॉगमध्ये मला तुमच्या खूप साऱ्या कमेंट्सना रिप्लाय द्यायचा होता, खूप साऱ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायची होती, पण मला आज काही जमलंच नाही सकाळपासून. मग आपण काय करूया, नेक्स्ट व्लॉगमध्ये मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देते. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण एवढंच आणि आजचा vlog आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all.